आहे, 27 वर्षाचा अनुभव आहे. या व्यवसायाने मला माणसं बघायला नाही शिकवलं, तर माणसं वाचायला शिकवलं. करोनाच्या काळामध्ये एका कर्करोगाच्या संबंधातल्या रुग्णालयाशी संपर्क आला. अनेक पेशंट तिथे होते आणि त्यावेळी ज्या भावना निर्माण झाल्या होत्या, एक कपल होतं, त्या ताई ज्या होत्या त्या शेवटच्या स्टेजला होत्या आणि त्या गृहस्थाला विचारलं की आता ह्यांची अशी अवस्था आहे, तुम्हाला काय वाटतं? त्यांनी सांगितलं, माझं खूप प्रेम आहे वगैरे वगैरे असं. तर ते तेव्हापासून डोक्यात होतं आणि त्याला आज म्हणजे ह्या मागच्या महिन्यामध्ये शब्दस्वरूप आलं. प्रेम म्हणजे काय, आपण खूप गुलाब काय वाळू पुष्कळ काही आपल्या डोळ्यासमोर येतं, पण त्याहीपेक्षा वेगळं अशा रुग्णालयाच्या वातावरणामध्ये कॅन्सरच्या शेवटच्या स्टेजला असलेल्या आपल्या पत्नीच्या बद्दल त्या पतीच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या शब्दबद्ध करण्याचा प्रयत्न केलेला होता. थोडीशी प्रस्तावना लांबली. कवितेचं नाव काय? तरीही प्रेम केलं. कवितेचं नाव आहे तरीही प्रेम केलं. प्रेमपत्र नाही, कविताही नाही. प्रेमपत्र नाही, कविताही नाही, चिठ्ठी नाही, निरोपही नाही, तरीही प्रेम केलं. कागदावर नाही, तुझ्या मनावर. आठवणही नाही, विरह पण नाही, गाणं नाही, झुरणही नाही, तरीही प्रेम केलं. असण्यावर नाही, तुझ्या नसण्यावर. बगीचा नाही, गुलाबही नाही, लाटा नाही, किनाराही नाही, तरीही प्रेम केलं. सहवासावर नाही, तुझ्या विरहावर. प्रेम प्रतीक नाही, चंद्रही नाही, चांदणं नाही, गारवाही नाही, तरीही प्रेम केलं. ओथंबण्यावर नाही, तुझ्या कोमेजण्यावर. धन्यवाद.